दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड अकॅडमीतर्फे दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड दोन हजार चोवीस व मिस मिसेस इंडिया दोन हजार चोवीस ग्रँड फॅशन शोचे आयोजन पुण्यातील विमाननगर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध अभिनेत्री मीनाक्षी शेषाद्री, मराठी चित्रपटातील अभिनेते दीपक शिर्के, भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा व सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई उपस्थित होत्या. या कार्यक्रम प्रसंगी मराठी चित्रपट अभिनेत्री मोनालिसा बागल, अभिनेते प्रसाद शिखरे, अभिनेत्री अश्विनी बागल, M I T world peace युनिव्हर्सिटीचे महेश थोरवे, कार्यक्रमाचे आयोजक दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड अकॅडमीचे संचालक डॉक्टर अविनाश सकुंडे, शालिनी फाउंडेशनचे संस्थापक विशाल गोरे, सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट संस्थापक अध्यक्ष संजय चोराडिया आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बॉलिवूड अभिनेत्री मीनाक्षी शेषाद्री व मराठी चित्रपट अभिनेते दीपक शिर्के यांना दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्डने आयोजकांकडून सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट बालचित्रपट, सर्वोत्कृष्ट ॲनिमेशन, सर्वोत्कृष्ट वेब सिरीज आदी गोल्डन लोटस अवॉर्ड तसेच सर्वोत्कृष्ट अभिनेता, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट बालकलाकार, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता, सर्वोत्कृष्ट छायांकन, सर्वोत्कृष्ट पटकथा, सर्वोत्कृष्ट रंगभूषा, सर्वोत्कृष्ट गीतलेखन, सर्वोत्कृष्ट वेशभूषा, सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट गायक, सर्वोत्कृष्ट गायिका, सर्वोत्कृष्ट कोरिओग्राफी, सर्वोत्कृष्ट संकलन, सर्वोत्कृष्ट स्पेशल इफेक्ट आदी सिल्वर लोटस अवॉर्ड मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन दादासाहेब फाळके इंटरनॅशनल अकॅडमीचे संचालक डॉक्टर अविनाश सकुंडे यांनी केले होते. यावेळी सत्यशोधक या मराठी चित्रपटाच्या टीमला दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच शिक्षण, औद्योगिक, कला, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध व्यक्तींना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी मिस मिसेस इंडिया दोन हजार चोवीस या फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध वयोगटातील मॉडेल्सनी आपला रॅम्प वॉक सादर केला. या फॅशन शोमध्ये मिस व मिसेस गटातील स्पर्धकांना क्राऊन व ट्रॉफी देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. या कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य अर्जुन चव्हाण, गणेश विटकर आणि सचिन मगर यांनी केले. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन शोभा कुलकर्णी यांनी केले आहे.
दादासाहेब फाळके सिने इंटरनॅशनल अवॉर्ड अकॅडमीचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. सी आमच्या सिने अकॅडमीच्या वतीने अनेक नव कलाकारांना आम्ही प्र प्रोत्साहनार्थ पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करतो. हे तिसरं वर्ष आहे. या आजी याआधी भरपूर काही चांगल्या कलाकारांना दिलेला होता. यावर्षी आपण आपले दीपक शिर्के सरांना, ज्येष्ठ अभिनेते यांना जीवनगौरव पुरस्कार तसेच सत्यशोधक या मूवीला आम्ही प्रथम पारितोषिक पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. तसेच या ठिकाणी फॅशन शोचे आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी जे फॅशन शोमध्ये विनर झालेत त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. ते आमची आव ज्युरी टीम होती, आमचे बच्चाव सर असतील डायरेक्टर, आमचे सिनियर अनेक मंडळी आमच्या जे संघटनेत संस्थेत काम करतात त्यांनी या सर्व सोहळ्याला आपले योगदान दिले व चांगल्या यांना सन्मानित करून नवीन कलाकारांना प्रोत्साहन मिळण्या प्रोत्साहन मिळण्यास काम करण्यासाठीच हे आम्ही काम करतो.
कोण कोण
ये ऑर्गेनाइजेशन हुई है प्रोग्राम की और मेरी तरफ से मुझे खुशी हुई कि मुझे इनवाइट किया गया और मैंने इसमें हिस्सा लिया. मैंने आ, कुछ अवार्ड्स दिए और अपने लिए भी एक बहुत अच्छा अवार्ड लेके मैं घर जा रही हूँ. उसके लिए बहुत बहुत धन्यवाद. और मैं यही चाहूँगी कि इस तरह के प्रोग्राम जहाँ अभिनय करने वाले कलाकारों को सराहा जाता है और उनको अवार्ड दिया जाता है, और ज़्यादा हो ताकि हम और अच्छा काम कर सकें.
आजचा हा पुरस्कार वितरण सोहळा जो दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड दोन हजार चोवीस सोळा मार्च हा पुण्यात उत्कृष्टपणे सादर करण्यात आला. त्याचं स्वरूपही खूप छान होतं. मीनाक्षी शेषाद्री होते, मी होतो, दुसरे काही मुख्य मंडळी होती. त्या सगळ्यांच्या उत्साहात म्हणजे लोकांच्या उत्साहात हा प्रोग्राम साजरा झाला, याचा आनंद जास्त होतो आहे. सगळे नटून थटून एखाद्या सणासारखे आलेले आहेत आणि हा पुरस्कार एका महान चित्रकाराच्या वतीने देण्यात आला, एक मोठी गोष्ट आहे. आयोजकांचे धन्यवाद.
माझं नाव ज्योती सतीश सोनके आहे. मला इथं दादासाहेब अवॉर्ड पण मिळालेला आहे फाळकेंचा आणि मला हे इथं मिसमध्ये मिसेसमध्ये विनर म्हणून पण घोषित केलेलं आहे. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद, आभार आहे आणि thank you.
तुम्हाला कसं वाटलं?
हां. सगळ्यात पहिले मी प्रिया धुमाळ, प्रिया धुमाळ, मिसेस महाराष्ट्र, स्टाईल आयकॉन आणि बेस्ट पर्सनॅलिटी, ते पुण्यामधून झालेले आहे मी. अ, सर्वात प्रथम अविनाश सरांना thank you so much की मला इथं बोलवल्याबद्दल आणि दुसरी गोष्ट, या नवीन मुलींना एवढं प्रोत्साहन दिल्याबद्दल, ह्यांचा एवढा उत्साह वाढण्याबद्दल, मोटिवेट केल्याबद्दल रिअली रिअली thank you. आणि एक मुलगी फक्त मॉडलिंगही नाही, सगळं काही करू शकते. I am a teacher, I am a housewife, I am mother, as well as I can do all social work in my house. तर मुलींनो, प्लीज बॅकअप.
हो, Thank you.
ही पहिली स्टेप आहे.
हो.
आता ह्याच्या पुढे पण पुष्कळ काय आहे.
हो, thank you.
Mrs एशियापर्यंत जायचं आहे. <laughs> चलो, thank.